इतका बिंडोक पंतप्रधान आपण आजपर्यंत पाहिलेलं नाही खरं तर. कोविडच्या काळामध्ये काय म्हणजे अगदी सुरुवातीपासून वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवावा हे संविधान सांगतं. संविधानाने दिलेल्या मूलभूत कर्तव्यामध्ये सांगितलंय की वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणं हे कर्तव्य आहे. हा 2014ला पंतप्रधान झाला, बँगलोरमध्ये नॅशनल सायन्स कॉन्फरन्स होती आणि तिथे यांनी भाषण केलं, गणपती प्लास्टिक सर्जरी असते म्हणे. म्हणजे बिंडोक गणपती ही ऑर्गन ट्रान्सप्लांट आहे, पूर्णपणे वेगळं ऑर्गन लावलाय, प्लास्टिक सर्जरी म्हणे. पण वरूनच जेव्हा वेडेपणा सुरू होतो तेव्हा खाली तर चढाओढ लागते ना. मग खाली सुरू झाले, गाईच्या गोमूत्रात सोनं असतं, शेणातून युरेनियम जात नाही, सोलर पॅनलचा वापर वाढल्यामुळे सूर्य थंड व्हायला लागलाय. म्हणजे झोडून काढलं पाहिजे यांना. कोविडच्या काळामध्ये महामारी आलेली, जगभर लोक मरतायत, हा आपल्याला सांगतो टाळ्या वाजवा, थाळ्या वाजवा, दिवे लावा, दिवे बंद करा, याच्याने कोविड दूर होणार होता? हे सगळं थोतांड करून ठेवलेलं आहे.